आता आपण नेमकं तीन ते सहा वर्ष वयोगटासाठी जो बालवाटिका हा विषय ठरवलेला आहे, या संदर्भात आपण कसा अभ्यास घेऊ शकतो किंवा यांच्यासाठी आपण नेमकं कोणत्या दिशेने प्रवास करायचा आहे याविषयी माहिती मिळवूया. आजच्या सामाजिकतेचे मानस आणि समाजजीवनाची गरज म्हणून आपण आज अडीच ते तीन वर्षाच्या बालकाला शाळेत पाठवतो. सद्यस्थितीमध्ये जी के जी, मॉन्टेसरी, नर्सरी इत्यादी शिशुशाळा, बालमंदिरे चालतात, त्यांची त्या त्या नावासोबत जोडलेली मूळ संकल्पना मात्र आपण समजून न घेता सरळ सरळ त्यांचं प्राथमिक शिक्षण सुरू करतो. आणि म्हणूनच प्रत्येक विद्यालयाला किंवा प्रत्येक शिक्षिकेला मॉन्टेसरी, नर्सरी किंवा के जी याची मूळ माहिती असणे किंवा मूळ सिद्धांत माहिती असणे खूप गरजेचे आहे. आणि याचा अभ्यास आपण बालमानसशास्त्राचा इतिहास यामध्ये सविस्तर केलेलाच आहे. पण तरी मॉन्टेसरी, के जी वगैरे सारखी पद्धती लागू करून आपण तीन वर्षाच्या बालकांना काय करतो, तर डायरेक्ट पहिलीच्या वर्गाचा पाठ्यक्रमच आपण देतो. कारण जेव्हा आपण अभ्यासलं की मॉन्टेसरी किंवा किंडर गार्टन म्हणजेच के जी किंवा नर्सरी, अंगणवाडी, बालवाडी या सगळ्या पद्धती ज्या सिद्धांतावर मांडल्या गेलेल्या होत्या, त्या सिद्धांताला बाजूला सारून आपण सरळ सरळ पहिलीचा अभ्यासक्रम त्यांच्यावर थोपवतो. आणि म्हणून काय होतं की तीन वर्षापासूनच औपचारिक शिक्षणाची सुरुवात त्या मुलांची होऊन जाते. मग शिशुवर्ग किंवा हे जे छोटे मुलांचे वर्ग आहे त्यांचे काही सिद्धांत आपण लक्षात घेतले पाहिजे, परंतु सगळे मिश्रण आपल्याला विद्यालयात दिसून येतात. उदाहरणार्थ बघा की के जी किंवा किंडर गार्टन नावाची शाळा असते आणि मात्र तिथे अभ्यासक्रम मॉन्टेसरीचा असतो, किंवा मॉन्टेसरी नावाची शाळा असते, अभ्यासक्रम हा किंडर गार्टनचा असतो. तर म्हणून हे सिद्धांत न समजून घेता जेव्हा शिक्षक किंवा व्यवस्थापक त्या त्या पद्धतीचं व्यवस्थापन आपल्या शाळेत करतात, तिथे मात्र ते सिद्धांत पूर्णतः पूर्णत्वास जात नाही. आणि मग काय होतं की आपलं शिक्षण देण्याचं ध्येय पूर्ण होऊ शकत नाही.
मग आता आपल्याला जर बालशिक्षणाचा विचार करायचा आहे तर नेमकं कोणत्या दिशेने जायला पाहिजे? तर बघा, बालवाटिकेत तीन ते सहा वयोगटातील बालक समाविष्ट असतात. हे तर आपण अगोदरपासूनच अभ्यासत आहोत. या वयातील शिक्षण कसं व्हायला पाहिजे? तर एन ई पीने पण काय सांगितलं आहे की या वयामध्ये संस्कारनिष्ठ आणि अनौपचारिक असं शिक्षण असं असावं, त्याचबरोबर ते बालकेंद्रित असावं आणि विज्ञाननिष्ठ असावं. या सगळ्या गोष्टी या बालशिक्षणात आलं पाहिजे. आणि याचा सगळ्यात मोठा सार म्हणजे हे शिक्षण आनंददायक असलं पाहिजे. मग आनंददायक कधी होईल? तर आनंददायक क्रियाकल्पातून जेव्हा अनौपचारिक माध्यमांच्या साहाय्याने संस्कारांवर आधारित आपण शिक्षण देणं सुरू करू तेव्हा आपलं बालशिक्षण हे अधिक उत्तम, उत्कृष्ट आणि आनंददायक होणार आहे. मग अनौपचारिक आणि बालकाच्या आनंददायक क्रियाकलाप म्हणजे काय? तर क्रियाकलाप म्हणजे क्रियात्मक असं शिक्षण, म्हणजे आपण त्याला आता म्हणतो की ॲक्टिव्हिटी बेस्ड स्कूल किंवा ॲक्टिव्हिटी बेस्ड टीचिंग असं आपलं असायला हवं. मग हाच आपला मुळात बालशिक्षणाबाबतचा उद्देश आहे, हेतू आहे असं आपण म्हणू शकतो. मग आता या बालशिक्षणाचा मूळ उद्देश सांगताना जर एकाच शब्दात सांगायचं असेल किंवा एकाच वाक्यात सांगायचं असेल तर आपण काय म्हणू शकतो की बालविकास म्हणजेच समग्र विकास. समग्र विकास घडवणं हेच बालविकासाचे किंवा बालशिक्षणाचा मूळ हेतू किंवा उद्देश आहे असं आपण म्हणू शकतो. मग यामध्ये समग्र विकास म्हणजे नेमकं काय? तर यामध्ये सगळ्याच गोष्टींचा समावेश होतो. म्हणजेच काय की त्याचं चारित्र्य संपन्नता, त्यानंतर त्याचा क्षमता विकास, त्याच्या विकासाचे विविध क्षेत्र आपण अभ्यासली त्या सगळ्या क्षेत्रांचा विकास, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये किंवा या घटकामध्ये या हेतूमध्ये समाविष्ट आहेत. मग आता या उद्देशाचा जर आपण विस्तार केला तर विस्तारामध्ये पहिला महत्त्वाचा घटक काय येतो? तर या बालकाचा त्याच्या जीवनाचा घनिष्ठतम अनुभव काय आहे तो अनुभव त्याला देणे आणि त्यातून शिक्षण देणे. म्हणजे उदाहरणार्थ बघा की एखादा बालक आपल्या मातेच्या गर्भात असतो त्यावेळेपासूनच खरं तर त्याचं शिक्षण सुरू होतं. आणि म्हणून तर आपण म्हणतो ना की मातेने आनंदी राहायला पाहिजे, म्हणजे बाळाचं पोषण चांगलं होतं किंवा बाळही आनंदी राहतं. असं याचं काय कारण आहे? तर याचं उत्तम उदाहरण आपल्या पुरातन काळामध्ये पण दिसून येतं की अभिमन्यूने अभिमन्यूचं जर आपण उदाहरण बघितलं तर त्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येतं की गर्भावस्थेत सुद्धा बालक आपल्या मातेचं आणि आपल्या आजूबाजूच्या असणाऱ्या सगळ्या लोकांचं ऐकत असतं आणि त्याचा परिणाम त्या गर्भावर सुद्धा होत असतो. म्हणजेच काय की हे शिक्षण गर्भावस्थेपासूनच सुरू होतं आणि मग त्याचा जीवनाचा घनिष्ठतम जो संबंध आहे तो कुठून सुरू होतो? तर त्याच्या जी भ्रूणावस्था असते किंवा बीजावस्था आपण म्हणूयात, बीजावस्था नंतर भ्रूणावस्था आणि नंतर गर्भावस्था, या जन्माच्या पूर्वी असणाऱ्या अवस्थांपासूनच त्याच्या विकासाची प्रक्रिया सुरू झालेली असते.
मग यामध्ये दुसरा घटक जर आपण बघितला तर तो काय आहे, तर संस्कार आणि चारित्र्य निर्मिती. बऱ्याचदा बालवाटिका किंवा श शिशुशाळा असतात, तर यामध्ये चारित्र्य संपन्नता आणि संस्कार या विषयाला कसं शिकवायचं किंवा मुलांमध्ये या बाबतीतला बदल कसा घडवायचा याविषयी खूप प्रश्न असतात. तर मग आता याच्यासाठी काय करायचं, तर फार सोपं आहे. तर जर आपल्याला संस्कारक्षम असे बालक तयार करायचे असतील तर आपण त्यांना काय काय देऊ शकतो, तर आपण आपल्या पूर्वजांची ओळख त्यांना सांगू शकतो आणि त्यांच्यापासून प्रेरणा देऊ शकतो. मग त्यामध्ये आमचे पूर्वज कसे होते, तर पराक्रमी होते, शूर होते, गुणवान होते, ज्ञानी होते आणि विभिन्न कलाविपुण होते, त्यागी होते, सेवाभावी होते, भक्त, तपस्वी इत्यादी कल्याणाची कामना करणारे होते. मग अशा सगळ्या महापुरुषांची, आपल्या पूर्वजांची त्यांना माहिती होणे गरजेचे आहे. त्यातून त्यांच्यामध्ये चारित्र्य संपन्नता होणार आहे. आणि संस्कृतीची जर आपल्याला त्याला जाणीव करून द्यायची असेल तर आपण आपल्या अवतीभोवती असं, मग याच्यासाठी तुम्हाला कर्मकांड करायचं आहे का, तर अजिबात नाही. आपल्याला बालशिक्षण देताना सहज, सोपं आणि आनंददायक करायचं आहे. तर मग संस्कार आपल्याला कुठून होणार आहे, तर आपण भारताला देश न म्हणतात भारत माता म्हणतो. त्यानंतर आपले नद्या, पर्वत, सागर, भूमी, अरण्ये किंवा धार्मिक ग्रंथ, काव्य या सगळ्यांना आपण एक सन्मानाचं स्थान देतो. तर या सगळ्या गोष्टींची माहिती आणि या सर्वांच्या बाबतीतली आपुलकीची भावना आपण मुलांमध्ये निर्माण केली पाहिजे. चारित्र्य संपन्नतामध्ये अजून काय करू शकतो, तर सद्गुण व सदाचार म्हणजे काय, तर ज्ञानप्राप्तीची इच्छा, करुणा, निस्वार्थता, परोपकार, तप, दया, स्नेह, भक्ती यासारखे किंवा परिश्रम म्हणू शकतो आपण, सत्य म्हणू शकतो, अहिंसा म्हणू शकतो, संयम म्हणू शकतो. असे सद्गुण आपण त्यांच्या मनामध्ये निर्माण करायला हवे. आणि सगळ्यात जास्त अभाव आहे तो म्हणजे विनयशीलतेचा. तर विनयशीलता आपण त्यांच्यात निर्माण करायला हवी. आता हे शब्द ऐकल्यावर आपल्याला मॉन्टेसरी टीचर किंवा ॲज अ शिक्षक आपल्याला असं वाटेल की अरे बापरे, हे एवढं मोठं म्हणजे तप, दया, स्नेह कसं निर्माण करायचं. तर मुळात जे विद्यार्थी असतात त्यांच्यामध्ये आपसुकच हे गुण असतात. फक्त आपण त्यांना योग्य दिशा जर दिली तर. आणि त्याचा जसं आपण बघितलं की निरीक्षण हे सगळ्यात मोठं साधन आहे आणि त्या निरीक्षणातून जर आपल्याला वाटत असेल की ही गोष्ट ह्यामध्ये याची कमतरता आहे किंवा ही गोष्ट याच्यामध्ये यायला हवी. उदाहरणार्थ याच्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्यामध्ये परिश्रमता कमी आहे किंवा तो सत्य बोलत नाही, खरं बोलत नाही, त्याच्यामध्ये संयम नाही आहे, तर या सगळ्या गोष्टी निर्माण करायला हव्यात. मग संयम निर्माण करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर बघा, एखादा विद्यार्थी बोलत असताना दुसऱ्याने वाट बघायची त्याचं संपेपर्यंत, मग हे थांबणं याला आपण संयम म्हणू शकतो.
म्हणजे संयम हा शब्द मोठा आहे किंवा अहिंसा हा शब्द मोठा आहे आणि म्हणून आपण त्या पद्धतीने त्या उच्च स्तराचा विचार न करता लहान वयातल्या बाल्यांचा विचार या गुणांच्या संदर्भात करायचा आहे. मग आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण देशभक्तीसुद्धा निर्माण करू शकतो मुलांमध्ये. मग देशभक्ती ही फक्त देशभक्ती परगीत म्हटले की निर्माण होते का, किंवा देशावरचं एखाद्या गाण्यावर नृत्य केलं म्हणजे देशभक्ती निर्माण होईल का, तर अजिबात नाही. तर आपण आपल्या व्यवहारातच ती देशभक्ती आप मुलांना दाखवायची आहे, आपली कृतिशीलता दाखवायची आहे. मग ती कृतिशीलता आपण कशी दाखवू शकतो की बघा, आपल्या देशाला जर आपण उत्कृष्ट बनवायचं असेल तर त्या देशातील पर्यावरण हे चांगल्या पद्धतीचं असलं पाहिजे. त्या तेथील जी सृष्टी आहे त्या सृष्टीमध्ये जे सगळे लोकं राहतात त्यांच्यामध्ये एकमेकांमध्ये प्रेम असून त्यांच्यामध्ये सामाजिक एकता असली पाहिजे. वीज, पाणी, अन्न इत्यादींचा आपण अपव्यय टाळला पाहिजे आणि स्वदेशीचा आपण अधिकाधिक व्यवहार केला पाहिजे. आपल्या मातेबद्दल आपण जे भारत माता की जय म्हणतो, म्हणजे आपल्या भारताविषयीचं प्रेम, आदर असलं पाहिजे आणि देशासाठी सर्वस्व त्याग करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये आदराची भावना पाहिजे. हे जर शिक्षकामध्ये असेल तर तो त्या विद्यार्थ्यांमध्ये सहज ते निर्माण करू शकतो. मग यासाठी तुम्हाला काहीतरी विशिष्ट पद्धतीने स्थळाला भेट देऊन वगैरे असं करायचं नाही आहे. तुम्ही सहज तुमच्या वागणूक वागणुकीतून सुद्धा हे मुलांमध्ये निर्माण करू शकतो. यासाठी सगळे जे जे क्रियाकलाप आपल्याला करता येतील ते आपण पुढच्या भागात बघणारच आहे. परंतु आता पुढचा तिसरा जो आपला महत्त्वाचा गुण आहे किंवा आपल्या विद्यार्थ्यांच्या विकासाशी संबंधित आहे तो म्हणजे क्षमतांचा विकास. मग आता क्षमता म्हणजे काय, तर जीवनाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी, जीवन व्यवस्थित जगण्यासाठी सर्वांना सर्वांकडे काही क्वालिटी आहे, काही क्षमता आहे. मग या क्षमतांचा आपण योग्य पद्धतीने वापर करून त्याचा विकास करू शकतो. मग त्यामध्ये कोणकोणत्या क्षमता असू शकतात, तर पहिले आहे शारीरिक क्षमता, तर फिजिकली जी क्वालिटी असते ती. तर शारीरिक क्षमतांमध्ये पण आपले कर्मेंद्रिय आहे, आपले ज्ञानेंद्रिय आहे. मग कर्मेंद्रिय म्हणजे काय, ज्याने आपण काम करू शकतो, हात, पाय, वाणी हे सगळे आपले कर्मेंद्रिय आहे. मग हाताची क्षमता विकसित करायची आहे मुलांमध्ये, मग काय करायला पाहिजे?
तर.
हातांची क्षमता जर आपल्याला निर्माण करायची आहे तर एखादा चेंडू फेका, तो त्याला त्या विद्यार्थ्याला झेलता येतो का, त्याला पकडता येतो का, त्याला फेकता येतो का, त्याला रस्सी ओढता येते का, त्याला एखाद्या एक दाबता येतं का, उघडता येतं का, झेलता येतं का, धक्का देता येतो का, आपल्या शर्टचे बटन लावता येतात का, या सगळ्या गोष्टी किंवा चित्र काढता येतात का, काहीतरी गुंफण तयार करता येते का, त्याला बाटलीमध्ये पाणी ओतता येतं का, बाटलीमधून ग्लासमध्ये व्यवस्थित पाणी काढता येतं का, अशा छोट्या छोट्या त्याच्या कृतींमधून आपल्याला त्याची शारीरिक क्षमतेतली हाताची क्षमता लक्षात येईल. आता पायांची क्षमता बघायची असेल तर काय करू शकतो, तर बघा तो चालतोय का, धावतोय का, पायऱ्या चढतोय का, उभं राहता येतंय का, उडी मारता येतंय का, चढता येतंय का, उतरता येतंय का, बसता येतंय का, म्हणजेच थोडक्यात काय, शरीराचं संतुलन वगैरे त्याला ठेवता येतंय का, या सगळ्या गोष्टी आपण हातांची पायांची क्षमता बघताना करतो. वाणी क्षमतेचा विचार करताना आपण काय करू शकतो की तो त्याला बोलता येतं का, ते स्पष्ट उच्चार करता येतात का, त्याला गाणं म्हणता येतात का, त्याला ओरडता येतं का, मग या सगळ्या गोष्टींचा आपण कर्मेंद्रिय म्हणून विचार करणार आहे. आता प्राणिक क्षमता, प्राणिक क्षमता म्हणजे शरीरांतर्गत असलेल्या सर्व क्रिया आणि प्रक्रिया या सुयोग्य चालण्यासाठी, चांगल्या व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला प्राणिक क्षमता असणे खूप गरजेचे आहे. प्राणिक क्षमतेचा खरा संबंध कशाशी येतो, आपल्या अन्नमय कोशाशी येतो. म्हणजे अन्नपचन, अन्नरस निर्मिती, श्वसनाचे सुयोग्य कार्य यामुळे प्राणिक क्षमतेचा विकास होतो. मग यासाठी आपण काय करू शकतो, त्यांचे छोटे छोटे व्यायाम घेऊ शकतो, त्यांच्या छोट्या छोटे त्याचे छोटे छोटे खेळ घेऊ शकतो किंवा मग प्राणायामाचे असे काही प्रकार की जे ते करू शकतात, म्हणजे श्वास आत घेणे, श्वास सोडणे, असे सोपे सोपे काही प्रकार आपण त्यांचे घेऊ शकतो आणि योग्य आहाराच्या योग्य सवयी लावू शकतो. तर या सगळ्या गोष्टी या या क्षेत्रामध्ये, या ध्येयामध्ये येत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं कौशल्य म्हणजे जीवन कौशल्य. जीवन कौशल्य म्हणजे काय, की सकाळपासून उठल्यापासून आपण ज्या ज्या सगळ्या गोष्टी करतो शेवटच्या क्षणापर्यंत, ते सगळे आपले जीवन कौशल्य असते. म्हणजे आणि त्याच्यातही जीवन कौशल्यांमध्ये काही दोन प्रकार असतात, सूक्ष्म कौशल्य आणि कला कौशल्य. मग सूक्ष्म कौशल्य कोणते, तर ज्ञानेंद्रिये व कर्मेंद्रियांचा समन्वय आपण जर साधू शकलो तर ती जे क्रिया करू शकलो तर आपण म्हणू शकतो की सूक्ष्म कौशल्य निर्माण झाले. उदाहरणार्थ कसं की एखाद्या शर्टाचं बटन विद्यार्थ्यांना लावता येतं किंवा एखाद्या दोऱ्यामध्ये मणी ओवता येत आहेत, म्हणजे सूक्ष्म कौशल्य त्याचं विकसित झालं असं म्हणू शकतो आपण. म्हणजे कारण का की त्या एकाच वेळेस त्याला हात हे कर्मेंद्रिय आणि डोळे, त्याचं लक्ष केंद्रित करणं, या सगळ्या क्रिया एकाच वेळेस करावं लागतं, त्यामुळे त्याला सूक्ष्म कौशल्य आपण म्हणू शकतो. नंतर कला कौशल्य व जीवनाचा आनंद घेण्यासाठी विविध कला अवगत असतात काही बालकांना आणि काही बालकांमध्ये ते मूळतः असतात, परंतु त्याची जाणीव त्यांना नसते. मग ती जाणीव निर्माण करणे, त्यांच्यामध्ये नेमक्या कोणते कलागुण आहे, कोणते कलागुण विशेष आहे यांचा शोध घेणे आणि त्यांच्या कलागुणांना प्रेरणा देणे, या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात.
आता त्यांच्या मानसिक क्षमता आपण बघूयात. तर मानसिक क्षमता, बौद्धिक क्षमता हे एकमेकांशी संब सहसंबंधित असे घटक आहे. मग मानसिक क्षमतेमध्ये काय काय होऊ शकतं? तर जसं एखादा बालक किंवा एखादा व्यक्ती विचार करत असतो, मग त्याचं आपण म्हणतो की माझ्या मनाने हे म्हटलं, तर मन तर आपण काही दाखवू शकत नाही, पण कुठेतरी विचाराची प्रक्रिया चालू असते. एखादी इच्छा आपल्या मनामध्ये निर्माण होते, एखादा आपण संकल्प करतो, हे सगळं मनोमय कोशातल्या काही क्रिया आहे आणि मानसिक क्षमतेशी निगडीत आहे. बौद्धिक क्षमतेचा विकास जर आपण बघितला तर बालकाचा एकोणनव्वद टक्के, कमीत कमी एकोणनव्वद टक्के विकास, बुद्धीचा विकास हा वयवर्ष सहापर्यंत होऊन गेलेला असतो. मग विचार करा, यासाठी आपल्याला किती महत्त्वाचे महत्त्वाची भूमिका आपली आहे. मग यामध्ये काय काय करू शकतो आपण? त्याचा बौद्धिक विकास जर चांगला उत्कृष्ट व्हायला हवा असेल तर स्मृती व धारणा, निरीक्षण, परीक्षण, तुलना, विश्लेषण करणं, संश्लेषण करणं, तर्क करणं, अनुमान काढणं, एखादी कल्पना मांडणं किंवा एखादा निर्णय घेणं, या छोट्या मोठ्या गोष्टींची शिकवण त्यांना विविध प्रसंगांतून मिळावी, याचे अनुभव त्यांना मिळावे, यासाठी आपण प्रयत्न करायला हवे, जेणेकरून त्यांची बौद्धिक क्षमतेचा विकास हा होत असतो. तर आत्मिक क्षमता म्हणजे आता आपण आत्मिक क्षमतेकडे वळूयात. तर त्या आत्मिक क्षमता म्हटल्यानंतर आपण म्हणतो की आता ह्या यामध्ये काय शिकवायचं, तर खूप सोपं आहे. एकमेकांविषयी वाटणारं प्रेम, तर एकमेकांसाठी केलेला त्याग. म्हणजे बघा, जर एखादं चॉकलेट बालकाने घेतलं आणि ते एकच चॉकलेट आहे, तर अर्ध तू घे आणि अर्ध मी घेतो, म्हणजे अर्ध्या चॉकलेटचा त्याने त्याग केला सहज. कशासाठी? तर आपल्या मित्रावर किंवा आपल्या मैत्रिणीवर असलेल्या प्रेमासाठी किंवा त्यांच्याशी असणाऱ्या आपुलकीसाठी. तर हे प्रेम, त्याग, समर्पण, एकाग्रता, त्याची नवनिर्मिती, इमॅजिनेशन पॉवर, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला हवा आणि त्या दृष्टीने त्यांच्यासाठी विविध उपक्रम, विविध क्रियाकलाप घेऊन त्यांच्या आत्मिक क्षमतांचा सुद्धा आपण विकास करायला हवा. तेव्हाच आपली जे बालशिक्षणाचे उद्देश आहे त्याची पूर्ती होणार आहे. तर आज आपण आपल्या बालशिक्षणाचा खरा उद्देश काय आहे त्याला विस्तृतपणे समजून घेतलं. आता पुढच्या तासिकेला आपण बघणार आहे की या उद्देशपूर्तीसाठी कोणकोणत्या क्रिया आपल्याला करायच्या आहे, कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आता आपण इथे थांबूयात. धन्यवाद.